आम्ही बाजूला होतो, तुम्ही दोघी जा आता तिकडे हनीमूनला, मला असं वाटतं.
नका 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 नाही. चल तुझं मी केळवण करणार होती ते नाही रे, चला.
ते राहिलं आणि डायरेक्ट हनीमून प्लॅन केलंय आम- आमचं. वा वा वा, कापून खा, फ्लाय विथ ranjita, कापून खा, मासे कापून खा. आणि तुम्ही किती मोठे सेलिब्रिटी असाल तरी बायकोकडे एक बॅग असते आणि तुमच्याकडे बॅग
सांगायची का मग न्यूज सांगायची का अजून जेवण बाकी बाकी आहे त्याच्यानंतर सांगायची? म्हणता सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय म्हणजे मजेत आहात ना? मजेतच राहा. माझा आवाज थोडासा वेगळा येत असेल, थोडासा असा जड जड, कारण मला खूप जास्त सर्दी खोकला झालेला आहे, थ्रोट इन्फेक्शन झालेलं आहे. आता बरी आहे, लिटिल लिटिल ते तर होत असतं कारण की वातावरणामुळे. मुंबईच्या ट्रॅफिकमध्ये आहे आता मी आणि मी आता निघाली आहे एअरपोर्टला. तर एअरपोर्टला कोणाला भेटणार आहे तुम्हाला थंबनेलवरून लक्षात आलंच असेल. तर भाऊ कुठे फिरायला जातोय हे तुम्ही मला कमेंट करून सांगा बरं का. चला चला चला. मुंबई म्हटल्यानंतर फुल ऑन ट्रॅफिक असतं. हे बघा बिचारे क्लिनिंग करतायत, पण यांना हे क्लिनिंग करावं लागलंच नसतं जर लोकांनी थुंकलं नसतं तिकडे तर. ती काय थुंकायची जागा आहे का? सगळ्यात जास्त पेनल्टी लावली पाहिजे थुंकण्यावर, की आपोआप सगळी स्वच्छता होऊन जाईल. मी जस्ट आता एअरपोर्ट वरती पोहोचले. मी आज रिक्षाने आले आणि तिकडनं मग लिफ्ट पकडून वरती आले. आणि हे बघा किती सुंदर अशी मस्त इथे चित्र काढलेली आहेत, किती सुंदर पेंटिंग केली हे बघा. वाव, ओ my God, किती सुंदर है ना. हे बघा किती वेळ लागला.
इसमें मतलब अलग अलग लग रहा है, इसमें पूरा दिन लग गया था इसमें, और मतलब अलग अलग कैरेक्टर में अलग अलग टाइम लगा है।
अच्छा अच्छा, अलग अलग कैरेक्टर में अलग अलग टाइम लगा है.
जी जी,
अच्छा, ही ड्रॉइंग दिली आहे यांना आणि बघा ती त्यांनी तिथे काढायला सुरुवात केली आहे ड्रॉइंग. बहुत सुंदर आहे,
thank you ma'am.
खूपच सुंदर असे हे चित्र रेखाटलेलं आहे. एअरपोर्टला आल्यावर असं वाटतं अरे माझी फ्लाईट आहे, माझी फ्लाईट आहे, मला पण जायचंय, मला पण जायचंय. गरम होत आहे ना बाहेर आल्यावर, काय बघायलाच नको, खूप जास्त ऊन आहे ना त्याच्यामुळे. आणि कोण आले भेटायला? हे बघा भाऊ.
हो हो, मास्क काढायला लागेल. हो हो
नाही तुझ्या आवाजाने ही ओळखते, हमारी आवाज ही काफी आहे.
हो हो, वा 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 वा, एक नंबर.
जरा मास्क घाल, उगाच गर्दी व्हायची इकडे नाही तर.
नाही आ-
बरोबर का नाही का? आपण बाजूलाच राहू, मग ह्याला सांभाळत बसावं लागेल.
आम्ही तुम्ही ऍक्च्युली हे दोघी मॅचिंग झाले, ते दोघी दोघी ऍक्च्युली मॅचिंग झाले. मी मध्ये ऑड मॅन आहे फक्त. आम्ही बाजूला होतो, तुम्ही दोघी जा आता तिकडे हनीमूनला, मला असं वाटतं.
नका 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 नाही.
नाही, खूप ऍक्च्युली हा
नाही, लेडीज ट्रिप असती तर गेली असती मी तुला घेऊन. आता हनीमून आहे ना, मग म्हटलं राहू देत.
ऍक्च्युली मला एक लाईन इथे म्हणायची आहे फ्लाय विथ रंजितासाठी.
हा हा
जनरली असं भाऊ बहिणीची ट्रिप हे करतो ना, की इनिशिएट करतो की
हा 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 initiate
हा
बाबा चला तुम्ही जा तुम्ही जा. तर आता रंजिताने माझी ट्रिप इनिशिएट केलेली आहे.
trip initiate.
So thank you so much Fly with Ranjita आणि we love you, thank you so much.
thank you.
आणि आम्ही जी जी धमाल करणार आहोत ती सगळी हिला पाठवणार आहोत. आणि
पाठवणार आहेत म्हणजे तुम्हाला ती पाहायला पण मिळणार आहे.
हो
Yes,
कोणत्या चॅनलवरती? कोणत्या चॅनलवरती?
shine with Kshitija, shine with Kshitija.
Yes, Shine with Kshitija.
Naveen Naveen channel open केला बायकोने माझ्या.
नवीन चॅनल आलेला आहे, इन्स्पायर्ड बाय रंजिता ताई.
यस.
तिच्याकडून इन्स्पिरेशन घेऊन शेवटी मी ठरवलं आता आपलं पण युट्यूब चॅनल सुरू करायचं.
सुरू करायचंच.
सो हा सगळा ब्लॉग आणि सगळे शॉर्ट्स वगैरे तुम्हाला युट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. सो नक्की लाईक, सबस्क्राईब करा.
आणि तुम्ही किती मोठे सेलिब्रिटी असाल तरी बायकोकडे एक बॅग असते आणि तुमच्याकडे बॅग.
<laughs>
सो त्याच्यामुळे अजून मी सगळ्या कॅरी करणार आहे बॅग.
अजून येत आहे, अजून येत आहे,
आणि thanks to Ranjita त्याच्यासाठी की आमची ही ट्रिप तू ऑर्गनाईज केलीस. एक माणूस आम्हाला द्यायला माझा तो बॅग कॅरी करेल, मला सगळं कॅरी करावं लागणार. नाही, thank you so much, thank you. अजून बॅग
नवरा हे कळण्यासाठी जरा बॅग जास्त असायला पाहिजे नवऱ्याच्या हातामध्ये, त्याच्यामुळे
ठीक आहे, अजून यायच्या, अजून बॅग घेतो अजून.
यायच्यात आहे.
अजून यायच्या बॅग बाकी आहेत. तर हे कुठे फिरायला जाणार आहे, त्यांची ट्रिप कोणती आहे, हे सगळं तुम्हाला क्षितिजाच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणारच आहे. आणि छान छान स्टोरी अपलोड करणार आहे, तर त्याच्या थ्रू आपल्या जे पेज आहे इंस्टाग्रामचं फ्लाय विथ रंजिता ट्रॅव्हल्स, त्या पेजच्या थ्रू पण तुम्हाला लगेच पाहायला मिळणार. छान छान व्हिडिओज येतील दोघांचे.
येस.
मी त्यांना सांगितले असे रील्स बनवा, असे रील्स बनवा, ते छान छान रील्स पाहायला मिळतील.
<laughs> आणि मी पण तुम्हाला सांगतो, फ्लाय विथ रंजिता इन्स्टाचं जे पेज आहे त्याला लगेच तुम्ही फॉलो करा आणि खूप सारे मेसेजेस करा, कारण मला असं वाटतं की आपली माणसं कमी बिझनेसमध्ये असतात या. सो ही माणसं, आपली जी माणसं आहेत ती काहीतरी नवीन बिझनेस करतायत. सो नक्की खूप सारा सपोर्ट करा.
आणि we are so proud of her, ज्या पद्धतीने तिने जे यूट्यूब ग्रो केलं आणि आत्ता ती इतक्या लवकर हे हे पेज पण ग्रो होतं.
हा,
इतके छान छान फोटोज आणि सगळ्या ट्रिप्स आम्ही बघत असतो, त्यामुळे आम्ही सुद्धा एक्सायटेड होतो तिच्यासोबत ट्रॅव्हल करण्यासाठी. सो तुम्ही सुद्धा लाईक करा आणि हे सगळे अपडेट्स बघा, सो that तुमची पण इच्छा होईल आपण पण असं कुठेतरी फ्लाय केलं पाहिजे.
आपण पण केलं पाहिजे.
आपण पण फ्लाय केलं पाहिजे.
पण लक्षात ठेवा, सगळ्या नवऱ्यांना बॅग्स तर कॅरी करावं लागणार, त्याच्यासाठी रंजिता काय नाही करू शकत.
त्यासाठी मी काहीच नाही करू शकत आता, ते बॅगचं काय आपल्याकडे विषयच नाहीये. आणि या दोघांची कोणती ट्रिप आहे? हनीमून ट्रिप आहे
हनीमून ट्रिप एक वर्षानंतर हनीमून.
हनीमून ट्रिप आहे आमची. आणि एक वर्षानंतर आम्ही हनीमून ट्रिप करतो.
एका वर्षात. चल तुझं मी केळवण करणार होती ते नाही करायचं.
ते राहिलं आणि डायरेक्ट हनीमून प्लॅन केलंय आम्हाला आमचं. वा वा वा
बघ एवढं कोण फॉरवर्ड असतं, एवढं कोण फॉरवर्ड असतं बघ. आम्ही डायरेक्ट हनीमून प्लॅन केला.
वा वा वा
तिथे गेला तर बीच वरती जाताना वगैरे.
आओ अच्छा, हे आहेत आहे ग्रेट ग्रेट.
यस, काय विचार.
वा, स्नॅक्स वगैरे पण दिलंय. वा,
हा स्नॅक्स मग
हे एक महत्वाचं.
आधी सांगायचं ना.
खाऊ लागेल ना, सुका खाऊ लागेल ना
अरे तू आधी सांगायचं ना, हे तू देणार होतीस म्हणून मी आणले नसते.
असं.
मी आता किती खाऊ आणलाय त्याच्यात भरलाय.
सकाळी सकाळी जाऊन आणलं यांनी. मी म्हटलं जा, मी नाही मी बरं तसं लिमिटेड खाते आणि हा सगळं खाऊ शकतो.
हा
त्यांनी माझ्यासाठी सकाळी उठून काय ते घेऊन आला.
बिचारा बघ केवढा काय काय करतो का नवरा.
वा, फ्लाय विथ रंजित आहे बघा, एक नंबर भारी.
वाव,
आपले ना अजून पण ट्रिप लॉन्च झालेलं आहे, जसं की आपली थायलंड ट्रिप आता परत आहे. अठरा मार्चला आपली परत थायलंड ट्रिप आहे. त्याच्यानंतर एप्रिलमध्ये आपली पुन्हा दुबई ट्रिप आहे आणि मे महिन्यामध्ये आपली युरोप ट्रिप आहे.
हो वाव,
नाईस.
तर त्याची देखील बुकिंग सुरू झाली आहे. मंडळी, तुम्ही देखील बुकिंगसाठी nine one seven zero seven zero three nine seven zero या क्रमांकावरती कॉल करू शकतात, व्हॉट्सअप करू शकतात. आणि ग्रुप बुकिंग तर आपण करतच आहोत, पण आपण कस्टमाइज बुकिंग देखील घेत आहोत. सो जशी या दोघांची आपण कस्टमाइज ट्रिप केलेली आहे प्लॅन.
येस
सो हनीमूनसाठी तुमच्या फ्रेंड सोबत, मैत्रिणीसोबत तुम्ही कस्टमाइज देखील करू शकता ट्रिप.
येस, नक्की करा. फ्लाय विथ रंजिताला अं, नक्की कॉन्टॅक्ट करा. जो काही नंबर तिला सांगितलं, मला पाठ नाही आहे तिचा नंबर, पण तुम्ही सगळं डिटेल्स ती देईल आणि इंस्टाग्राम पेजवर पण तुम्ही मेसेज करू शकता.
<laughs> येस,
सो दुबई, युरोप मार्चमध्ये, अं, मा- मार्चमध्ये थायलंड आहे, एप्रिलमध्ये दुबई आहे आणि मे मध्ये युरोप आहे.
मार्चमध्ये थायलंड,
सो प्लीज जा आणि अं, खूप साऱ्या बुकिंग करा.
युरोप आहे. Thank you, happy journey, safe journey.
Yes, thank thank you, thank you so much.
सुवादी खा, कापून खा.
ये कापून खातो तिकडे जाऊन, कापून खातो.
हा, कापून खा.
<laughs>
Thank you ला कापून खा
येस,
ओ
आणि कोणी भेटल्यानंतर सुवादी खा, सुवादी खा.
या सुवादिका, ठीक आहे, सुवादिका, सुवादिका,
ओके, सुवादी खा. आणि काय कोणाला thank you बोलायचं असेल तर कापून खा.
कापून खा, कापून खा, फ्लाय विथ ranjita, कापून खा, मासे कापून खा.
<laughs> बाय. आता दोघं कुठे जाणार आहेत? थायलंड तर आहे, देशाचं नाव आहे थायलंड, पण थायलंडमध्ये कुठे फिरणार आहेत यासाठी तुम्हाला स्टोरी पाहत राहावं लागणार आहे. आणि ऑफकोर्स क्षितिजाचे व्हिडिओ आणि तिथे ते काय काय एक्सप्लोअर करणार आहे तेही तुम्हाला त्या व्हिडिओमधून लगेच कळेल. तर शाईन विथ क्षितिजा असंच आहे ना? येस, असंच आहे. तर चला आता मी पोहोचते ठाण्याला. मला पोहोचायचे ठाण्याला, पटापट पोहोचते घरी आता जरा, कारण की माझं डोकं होते गरम, थोडंसं तापासारखं अगेन फील होते मला. सो थोडा वेळ मी रेस्ट करेन आणि संध्याकाळी मला दुसरीकडे बाहेर जायचंय, त्यामुळे ठाण्याला पोहोचले, जरा फ्रेश झाली आणि आता मी पुन्हा चालली आहे स्टेशन जवळ, तलावपाळी जवळ. का तर ते बघूया, चला. मी शोधते एक दुकान, बघू आता मिळतंय का मला ते. श्रेयाला विचारलं ऍड्रेस आणि पोहोचते आता मी. एक दोन दुकानांमध्ये गेली पण तिकडे काय मला मिळालं नाही. मग आता तिने जे दुकानाचं नाव सांगितलं तिकडे पोहोचते मी. मी आता मार्केट एरियामध्ये आणि ही गर्दी बघा, ही लाईन आहे ना, ही आहे मामलेदार मिसळसाठी. केवढी मोठी गर्दी आहे बघा, स्टील लाईन आहे आणि लांब लचक आहे हा ही रांग, मागेपर्यंत गेली आहे. ते मार्केट आहे. अं, कुठे आहे या शॉप? मला घ्यायचंय घरच्यासाठी कपाट, कारण घरामध्ये भरपूर सामान असतं आणि ते ठेवायला जागा नसते, त्यामुळे मी कपाट शो कबड बघते. तर कबड बघण्यासाठी मी दोन तीन दुकानं शोधली पण काय मला हवा तसं नाही मिळाला. पूर्वी माहिती आहे गोदरेजचे कबड मिळायचे, लोखंडी कबड जे असतं ना गोदरेजचं, तर तीन चार दुकानं शोधली, त्याच्यामध्ये लोखंडी कबाडच नाही मिळालं.
म्हणजे ते वेगवेगळ्या कंपनीचे मिळत होते, लोखंडी मिळत होते पण ते वेगवेगळ्या कंपनीचे. गोदरेजचं नाही मिळालं किंवा मग दुसऱ्या नीलकमल कंपनी म्हणजे मोठ्या कंपनीचं कोणत्या नाही मिळालं. तर म्हटलं काय माहिती राहील का नाही, व्यवस्थित टिकेल का नाही, राहू दे. मग दुसरीकडे बघायला गेली, तिकडे लाकडी कपाट होते पण ते भुसावाले, मग त्याला तो अख्खा सगळा असा भुसा भुसा निघतो, ते पण जाऊ दे. आता दुसऱ्या दुकानात चालली आहे शोधत शोधत.
A few moments later.
कपाट तर काय मला मिळालं नाही, थोडा वेळ मग रेस्ट केली, त्याच्यानंतर मी गेली बिर्याणी फेस्टिवलला. आणि आता मी कुठे निघाली ते बघा, माझ्यासोबत कोण आहे माहिती का? सुनील. आणि आम्ही आता कुठे निघालेलो आहोत?
मूवी बघायला छावा.
कोणता मूवी? छावा. आम्ही छावा पाहायला चाललेलो आहोत. माझी खूप कधीपासूनची इच्छा होती, पण तेव्हा दुबई ट्रिप चालू होती, त्यामुळे मी पाहू शकले नव्हते. मग रोहनने आज तिकीट काढलं आणि मला सांगितलं जा सिमरन जा, मूवी देख या. पण तोही छावा, कारण की मला मनापासून बघायची इच्छा होती आणि हे रोहनला माहिती होता. तर चला आता अकरा वीसची वेळ आहे आणि ऑलरेडी घड्याळामध्ये सव्वा अकरा वाजलेले आहेत, पाचच मिनिटं बाकी आहेत.
छत्रपति शिवाजी महाराज को शेर कहते हैं और शेर के बच्चे को छावा.
छावा कहते हैं. ओय हो, क्या बात आहे. खूप मनापासून इच्छा होती छावा चित्रपट पाहण्याची आणि ती इच्छा आज माझी पूर्ण होईल. अकरा वीसचा शो आहे तर तो आम्ही बघायला जातोय आता. चला. आणि गर्दी पहा किती आहे, अकरा वीसचा शो आहे आणि गर्दी पहा किती आहे, फुल गर्दी आहे.
आणि सासूबाईंच्या पण रेसिपी खूप छान असतात.
Thank you thank you. Me mask लावलेला बरोबर ओळख, नजरों से पहचान लिया. आणि ते खूप खूप गर्दी आहे, फुल फुल गर्दी आहे, है ना. मला असं वाटलं की गर्दी नाही, पण नंतर तिकीट काढताना रोहन बोलले की नाही म्हणे फुल आहे. कम्फर्टेबल.
कम्फर्टेबल.
ये अमित जी की आवाज में जबरदस्त रहेगा.
राजाधिराज छत्रपती संभाजी महाराज की.
आता नुकताच आम्ही निघालो छावा बघून. आता वाजले सव्वा दोन. म्हणजे मी शब्दातच नाही सांगू शकत. आपण आपल्या मुलांना नक्कीच छावा दाखवला पाहिजे. मी देखील ओवीला नक्कीच नेणार आहे.
म्हटला ते आताचे जनरेशन ते करत नाही, ते तेव्हाचे जनरेशन करायची. खूप स्ट्रगल केले पहिल्याची जनरेशनने, ते आता बघायला मिळत नाही. खूप इमोशनल होतात.
हा पिक्चर बघायला पाहिजे सगळ्यांनी,
सगळ्यांनी बघायला पाहिजे. आणि हे हिस्ट्री महाराष्ट्राला तर माहिती आहे, पण अख्खा इंडियाला, पूर्ण दुनियाला, जगाला माहीत पडलाच पाहिजे.
जगाला. मी तर हे सगळ्यांना सांगेन की तुम्ही देखील नक्की तुमच्या कुटुंबासोबत जा, लहान मुलांना घेऊन जा आणि छावा चित्रपट नक्की पहा. सुनीलला आज माझ्याकडनं पार्टी आहे. सुनील बोला की ताई आज तुझ्याकडनं पार्टी पाहिजे त्या स्पेशल गोष्टीसाठी. तर म्हटलं का ठीक आहे. मग आता ती स्पेशल गोष्ट सांगायची का सगळ्यांना काय घडलंय?
काय
हा उगाचच असतो, मी काय बोलली का?
मला पार्टी आवडली तर मी सांगेन.
असं पार्टी आवडल्यानंतर तू सांगणार.
हां हां,
ठीक आहे चालेल, चल मग आपण दोघं जण जाऊया पार्टीला आज.
चालेल.
चला कुठे जाऊया पार्टीला ठरवूया.
जिथे तुम्ही पार्टी देता ना, तुम्ही ठरवा.
अच्छा चालेल, डन. चला मग सुनील काय खाणार आहेस आज?
मटन थाली.
मटन थाळी. म्हणजे तू असं बोल ना की हॉटेल बघताच तू अगोदरच फायनल केलंस आहे ना?
Final done.
कुठे जेवायला बसतोय ते तरी सांग.
M H zero nine शेतकरी.
एम एच झिरो नाईन शेतकरीला आलोय आम्ही भावाच्या हॉटेलला, ठीक आहे, मटन खाण्यासाठी.
मटन
आणि सुनीलने आधीच सांगितलं, मी त्याला असं असं पुढे करणार मेनू त्याच्या आधीच बोलला की मटन थाळी. पण तुझी खुशखबरी काय ते कधी सांगणार?
खाल्ल्यानंतर.
तर खाल्ल्यानंतर सांगणार आहेस. ओके ठीक आहे, खाल्ल्यानंतर सांग. अळणी घेतलं जरा प्यायला, की घसा जरा दुखत होता ना, तर म्हटलं जरा गरम गरम अळणी प्यायली तर बरं वाटेल. माझी थाळी आलेली आहे, मी मटन फ्राय घेतलाय. मटन फ्रायच्या थाळीमध्ये ज्वारीची भाकरी, मटन फ्राय, अंडा करी, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि सोलकढी असं आलेलं आहे. मी खायला सुरुवात करते कारण की मला खूप जोराची लागलेली आहे भूक. सुनीलची थाळी अजून आली नाहीये. सुनीलची थाळी पण आलेली आहे. सुनीलच्या थाळीमध्ये ज्वारीची भाकरी आहे, मटण मसाला आहे, अंडा करी, तांबडा पांढरा रस्सा आणि सोलकढी. आणि माझा माझा तांबडा रस्सा संपलेला आहे, अजून सांगितलंय मी. आणि अळणी मटण पण संपलंय, ते पण मी सांगितलेलं आहे अजून, कारण की मी आणल्या आणल्या रस्स्यावरतीच ताव मारलाय. खूप जास्त भूक पण लागलेली आणि घसा पण दुखतोय, तर म्हटलं की जरा रस्सा प्यायला का जरा माझा कसा घसा असा क्लिअर होईल, मस्त होईल, चकाचक. हा गरम गरम आहे. हा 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 संपवला रस्सा, बरं वाटलं. सांगायची का मग न्यूज सांगायची का अजून जेवण बाकी बाकी आहे त्याच्यानंतर सांगायची? म्हणता ठीक आहे चालेल. तुम्हाला फक्त मटण खायला आवडतं, रस्सा प्यायला नाही आवडत. हा काय रे?
रस्सा पण अर्धा संपवलाय, मटन पूर्ण संपवलाय.
हा दाखव.
हे काय
अर्धा रस्सा संपवलाय. मटण पूर्ण संपेल, मटण पूर्ण संपतं त्याच्याकडनं, रस्सा लवकर नाही संपत. मसाले भात आहे, खाऊन घे. झालं ना जेवून? आता सांग खुशखबरी काय?
खुशखबरी, अं, माझ्या लाईफमध्ये असा एक इव्हेंट होणार आहे जे सगळ्यांच्या लाईफमध्ये एकदाच होतो.
हा
आता ओळखा तुम्ही काय आहे.
काय काय भारी गोष्ट सांगतो बघा ना, माझ्या लाईफमध्ये एक इव्हेंट होणार आहे, तो सगळ्यांच्या लाईफमध्ये एकदाच इव्हेंट होतो. ही खुशखबरी होती. चालेल चला, तो बोललाय ना ओळखा, तर मग ओळखा, अजून काय, बरोबर ना?
बरोबर.
तारीख ठरली का?
नाही, डेट वगैरे ठरली नाही अजून, पण या वर्षात ट्राय करणार आहे.
आता ह्याच्यावरून तुम्हाला कळालंच असेल की हा नक्की कशाविषयी बोलतोय तो. उगाच उगाच हा उगाच सुनील करत होतो. पण सुनील, आज तुला पार्टी कशी वाटली माझ्याकडनं?
पार्टी मस्त होती, छान.
बरं वाटलं जेवल्यावर?
जेवला पहिला, जेवणाचा पहिला सर्दी होती, थोडी तब्येत खराब होती, आता एकदम मस्त, एकदम ठणठणीत झाली.
ठणठणीत झाली. प्रथमेश आणि क्षितिजा दोघं जण फुकेतला पोहोचलेले आहेत. आजचा दुसरा दिवस आहे बरं का.
Left left.
काल मी प्रथमेशला सोडायला गेलेले. तसंच अठरा मार्चला आपली थायलंड ट्रिप आहे, बावीस एप्रिलला आपली दुबई ट्रिप आहे आणि बावीस मेला आहे युरोप ट्रिप. तीन मेला थायलंड ट्रिप आहे आणि तीन मेला सिंगापूर मलेशिया आहे. सो अजूनपर्यंत तुम्ही ट्रिप बुक केली नसेल तर ट्रिप बुक करण्यासाठी nine one seven zero seven zero three nine seven zero क्रमांकावरती call करा, व्हॉट्सअप करा, मेसेज करा आणि ट्रिप बुक करा. चला मंडळी, बाय बाय. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओ सोबत. बाय.